नकळत जुळले प्रेम भाग तीन. आराध्या म्हणाली, हो गं आई, मला तर काय माहीत नाही तो कसा आहे ते. आज जे त्याने केलं त्यावरून तो वाईट नाही आहे हे लक्षात आलं माझ्या. सरिता म्हणाली, तो कसा आहे हे तर कळलं ना तुला, हेच खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दोघे बँकेत येतात आणि ऑफिस वर्क करत असतात. एक कस्टमर कॅश काढायला आलेला असतो. कॅशियर सुट्टीवर असल्यामुळं नेहा ते काम बघत होती. तो कस्टमर आपला चेक देतो. नेहा चेक पास करून कॅश देते. सर, कॅश खूप मोठी आहे, व्यवस्थित मोजून घ्या. कस्टमर म्हणाला, हो मॅडम. असं म्हणून तो थोडं बाजूला होऊन कॅश मोजत होता. पण तो कॅश मोजताना त्याला कॅश कमी वाटती. तो सगळीकडे चेक करत असतो, पण त्याला दहा हजार कमीच लागतात. तो नेहाकडे येतो, मॅडम, कॅश कमी आहे. नेहा म्हणाली, असं कसं आहे? मी दोन वेळा चेक करून तुम्हाला पैसे दिलेले आहेत. तुम्ही परत एकदा चेक करून बघा व्यवस्थित. कस्टमर म्हणाला, अहो मॅडम, मी केलंय चेक, दहा हजार कमी लागतंय मला यामध्ये. अहो असं कसं होईल? तुम्ही व्यवस्थित चेक केलं का? दहा हजार म्हणजे काय साधी रक्कम आहे का? कस्टमर म्हणाला, अहो मॅडम, मी चेक केलेलं आहे व्यवस्थितच, कमी आहे. नेहाला तर काहीच कळेनासं झालं. ती सिस्टीमला चेक करते. अहो सर, मी चेक केलेलं आहे, मी व्यवस्थित दिलेले आहे तुम्हाला कॅश. आता तो कस्टमर जोरजोराने भांडायला लागलेला होता. नेहा म्हणाली, अहो सर, तुम्ही आरडाओरडा का करताय? सावकाश बोला की. पण तो कस्टमर ऐकतच नव्हता. सगळ्या स्टॉपवर इतर कस्टमर इकडं गोळा व्हायला लागले होते. आराध्या म्हणाली, काय झालं नेहा? नेहा म्हणाली, अगं बघ ना, मी कॅश व्यवस्थित दिले आहे आणि हे कमीच आहे म्हणताय असं म्हणत आहेत. बाहेरची गर्दी बघून आदित्यसुद्धा बाहेर येतो. आदित्य म्हणाला, काय झालं मिस नेहा? नेहा म्हणाली, सर, मी यांना व्यवस्थित कॅश दिलेले आहे आणि हे कमी आहे म्हणून सांगत आहेत. आदित्य म्हणाला, किती कॅश होती? नेहा म्हणाली, सर, एक लाख रुपये काढलेले आहेत यांनी. आदित्य म्हणाला, मग किती कमी आहे म्हणताय ते? नेहा म्हणाली, सर, दहा हजार रुपये कमी आहेत. आदित्य म्हणाला, काय एवढं कसं काय कसं शक्य असू शकतंस? सर, तुम्ही परत एकदा चेक करा ना. आदित्य त्या कस्टमरला सांगत असतो. अहो सर, मी चेक केलेला आहे, तुम्हीच बघा आता. तो कस्टमर आदित्यला कॅश देत म्हणाला होता. आदित्यही कॅश चेक करत असतो तर कॅश कमीच असते. आदित्य म्हणाला, मिस नेहा, कॅश तर कमीच आहे. नेहा म्हणाली, सर, खरंच मी व्यवस्थित त्यांना कॅश दिलेली होती, तुम्ही हवं तर सिस्टीमलाही चेक करा. आराध्या म्हणाली, एक मिनटं सर, आपण सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघूया का? सगळंच कळेल ना. आदित्य म्हणाला, हो, हे बेस्ट आहे मिस देशमुख. सगळेजण C C T V footage बघत असतात तर सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्या कस्टमरने कॅश मोजत असताना एक गठ्ठा खाली टाकलेलाच असतो आणि ते त्याच्या लक्षातही आलेले नसतं.
आदित्य म्हणाला, अहो सर, हा एवढा हलगर्जीपणा कसं करू शकता तुम्ही? तुमच्यामुळं आमच्या शॉपची बदनामी झालेली आहे. कस्टमर म्हणाला, माफ करा सर, माझं लक्ष गेलंच नाही तिकडं. आराध्या म्हणाली, इथून पुढं काळजीने घेत जा. पैसे मिळाल्यानंतर नेहाचा जीव भांड्यात पडतो. सगळं व्यवस्थित झाल्यावर सगळेजण आपापल्या कामाला लागत असतात. नेहा अजून थोडी अपसेटच असते. ती माधवी मॅडमांना थोडा वेळ कॅश काउंटरवर बसायला सांगते व ती आपल्या डेस्कवर येते. नेहा थोडी घाबरलेलीच आहे हे आराध्याच्या लक्षात येतं. ती अमितला दोन कॉफी आणायला सांगत असते व नेहाच्या डेस्कवर जाते. आराध्या म्हणाली, अगं नेहा, नको ना टेन्शन घेऊस गं तू, झालं ना सगळं नीट. नेहा म्हणाली, हो गं आराध्या, पण दहा हजार काय साधी रक्कम आहे का गं? कसली घाबरले होते ना गं मी. नको जास्त विचार करू. आराध्या नेहाला समजावत सांगत असते. तेवढ्यातच अमित कॉफी घेऊन येतो. अमित म्हणाला, हे घ्या मॅडम, कॉफी घ्या, छान वाटेल तुम्हाला दोघींना पण. कॉफी घेत असतात पण नेहाच्या लक्षच नसतं. पण आराध्या मुद्दाम काहीतरी विषय काढतच होती तिचा मूड ठीक करण्यासाठी. आराध्या म्हणाली, अगं नेहा, पाहुणे येतात की नाही तुला बघायला? नेहा म्हणाली, हो गं येतात ना, रविवारीच की फक्त. माझ्या पाहुण्यांचं जाऊ दे, तुझी विजिट कशी चालू आहे ते सांगशील आधी मला. अगं ते सांगायचं राहूनच गेलं बघा. मग आराध्या व्हिजिटमध्ये काय काय झालं ते सगळं नेहाला सांगत असते. नेहा म्हणाली, सर तुझ्याशी एवढे चांगले बोललेत, आश्चर्यच आहे की. आराध्या म्हणाली, हो गं, मलाही शॉकच बसला. सर माझ्याशी एवढं छान बोलत होते, माझं कौतुक करत होते. नेहा म्हणाली, काही का होईना तुझं काम आवडतंय त्या खडूसला, हेच खूप मोठं आहे गं. आराध्या म्हणाली, नेहा मी जेवढं खडूस समजत होते ना गं त्याला, तेवढे ते खडूस नाहीत गं, सर ना खूप छान आहेत. नेहा म्हणाली, हो का, सगळं तूच बोलतेस हे बरं आहेस, खडूस पण तूच बोलतेस आणि खडूस नाही पण तूच बोलतेस. आराध्या म्हणाली, झालं का गं तुझं परत सुरू आता, सुधारणार नाही असा तू आत्ता कधीच. बरं ते जाऊ दे गं, चल काम आवरते, परत व्हिजिटला जायचं आहे आम्हाला. असं म्हणत आराध्या आपल्या डेस्ककडे येते. आराध्या आणि आदित्य ऑफिस वर्क आवरल्यानंतर दोघे व्हिजिटला जात असतात. कस्टमरला भेटून त्यांची लोन फायनल करत होते. आदित्यच्या अपेक्षितपेक्षा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतच होता. साहजिकच आहे, आराध्याचाही त्यात चांगला सहभाग होता म्हणून. बघता बघता पंधरा दिवस कधी झाले त्यांनासुद्धा कळालं नाही. आदित्य आणि आराध्याचं लोनचं काम पन्नास टक्के कंप्लीट झालेलंच होतं. आज काम लवकर आवरल्यानंतर दोघे घरी जाणारच होते.
आराध्याही घरी पोचली. आई मी आले ग. सरिता म्हणाली, आज लवकर कशी काय आलीस तू? आराध्या म्हणाली, अगं आज काम लवकर आवरलं म्हणून लवकर आले ग घरी. सरिता म्हणाली, बरं तू चहा घेणार की कॉफी? आराध्या म्हणाली, कॉफी घेईन मी. आराध्या फ्रेश होऊन येते व कॉफी घेत हॉलमध्ये बसत असते. आराध्या म्हणाली, आई बाबा कुठं गेलेत ग? अगं थोडी खरेदी करायची होती, मार्केटमध्ये गेलेत बघ. जे केव्हापासून गेलेत अजूनसुद्धा आले नाही आहेत. फोन तर करून बघ किती वेळ लागणार आहे म्हणून, विचार तर त्यांना. सरिताताई काळजी करत विचारत होत्या, म्हणत होत्या, अगं आई येतील ग, थांबले असतील कुठेतरी. किती काळजी करतेस ग, लहान आहेत का ते आत्ता? तेवढ्यातच रामदासराव कोण लहान आहे असं म्हणत हॉलमध्ये येत असतात. आहो बाबा आलात का तुम्ही? आई तुमची काळजी करत होती, किती वेळ गेलाय म्हणून सरिताताई रामदासरावांना पाणी घेऊन येत होत्या. आहो किती वेळ, फोन तर करायचा ना, वेळ होणार आहे म्हणून. अगं तो माझा मित्र भेटला होता, माझ्यासोबत शाळेत शिकवायला होता ना, खूप दिवसांनी भेटला ना, मग थोड्या गप्पा मारत थांबलेलो होतो आम्ही. आराध्या म्हणाली, बाबा मग त्यांना घरी घेऊन यायचं ना तुम्ही. हम्म, मी त्याला चल म्हणत होतो पण त्यांचं काम होतं म्हणून नाही म्हणाला तो. मग मी रविवारी या त्याला व त्याच्या फॅमिलीला जेवायला बोलवलेलंच आहे आता. आराध्या म्हणाली, मस्त आहे बाबा. अहो पण जेवायला काय करायचं आपल्याला, जाऊन परत सगळं सामान आणावं लागेल ना, काहीतरी परत धावपळ होईलच आता. अगं नको काळजी करू, मी सगळं घेऊन आलेलोच आहे आता. सरिता म्हणाली, ते बरं केलं तुम्ही. अविनाश म्हणाला. तेवढ्यात आ अविनाश तेथे येतो. कोण जेवायला जातंय? आराध्या म्हणाली, अरे दादा जात नाही आहेत, येत आहेत. अविनाश म्हणाला, कोण येत आहे? आराध्या म्हणाली, ते बाबाचे शाळेतील मित्र आहेत ना, ते येणार आहेत. अविनाश म्हणाला, ओ मस्त आहे. विनायक म्हणाला, तुला काही काम नाही का रे रविवारी? अविनाश म्हणाला, नाही बाबा, आहे मी घरी. आदित्यही घरी पोचतो. सगळेजण गप्पा मारत चहा घेत असतात. विनायकही येतात. मंगला म्हणाली, आहो एवढा का वेळ? विनायक म्हणाला, सांगतो तुला, एकदा मला बसू तरी दे ना, मला चहा तर दे आधी. मंगला म्हणाली, बरं आणते मी लगेच, हे घ्या चहा. आशिष म्हणाला, बाबा तुम्ही कुठं गेला होतात? विनायक म्हणाला, अरे थोडं सामान आणायचं होतं ना. श्रेया म्हणाली, काय सांगणार होता बाबा तुम्ही? विनायक म्हणाला, मला माझ्या शाळेतला मित्र भेटला होता, त्याच्याशीच बोलत होतो, त्यामुळं वेळ झाला यायला. घरी घेऊन जात होता पण परत कधी तर येतो म्हणालो तर रविवारी सगळ्यांनाच घेऊन ये म्हणाला होता जेवायला. तर रविवारी आपल्याला सगळ्यांना त्यांच्याकडे जेवायला जायचं आहे. ओके बाबा, सगळे एकदम बोलत होते.
मंगला म्हणाली, बरं ऐका ना, त्यांच्याकडं आपल्याला जेवायला जायचं आहे तर काहीतरी मिठाई घेऊन जावंच लागेल ना. विनायक म्हणाला, हो उद्या घेऊन देतो ना मी तुला, काय काय आणायचं आहे सांग तू. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे बँकेत येतात. आज ऑफिस वर्क जास्त असल्यामुळं आराध्या आणि आदित्यची व्हिजिट नसते. दोघे फायनल केलेले लोन अप्रुव्हलसाठी द्यायचे असतात म्हणून तेच काम करत असतात. नेहा आराध्याची धावपळ बघून तिच्या डेस्कजवळ येते. आराध्या म्हणाली, काय गं आराध्या, एवढी का धावपळ करतेस गं तू? अगं ते लोनच आहे ना गं, अप्रुव्हलसाठी द्यायचे आहेत ना, तेच सुरू आहे मग. नेहा म्हणाली, ओके ओके. आराध्या म्हणाली, अजून किती वेळ लागणार आहे गं तुला? अगं होतच आलेलं आहे माझं काम. का गं नेहा? नेहा म्हणाली, आज सकाळपासून एकच एकत्र कॉफी पण नाही घेतली ना आपण. आराध्या म्हणाली, एवढंच होय, मग कॉफी आपण काम करत पण घेऊ शकतोच ना गं. नेहा, तुझ्याकडे दहा मिनिटे आहेत का? मग छान गप्पा मारत कॉफी घेतली असती आपण. आराध्या म्हणाली, अगं नेहा, तू अमित सांग अमितला सांग ना कॉफी आणायला, तो कॉफी आणेपर्यंत होईल की माझं काम. बरं मी सांगते. ए अमित, नेहा अमितला बोलावते. अमित म्हणाला, बोला ना मॅडम, काय हवं आहे तुम्हाला? नेहा म्हणाली, दोन कॉफी घेऊन या ना. अमित म्हणाला, आता आणतो मॅडम. अमित कॉफी आणेपर्यंत आराध्याचंही काम आवरतं व दोघी कॉफी घेत गप्पा मारत बसत असतात. आराध्या म्हणाली, कॉफी घेतल्यानंतर छान वाटतंय ना गं आता? नेहा म्हणाली, हो गं, खूप मस्त वाटतंय. खूप दिवस झाले आपण निवांत असं बाहेर कुठं गेलोच नाही ना. आराध्या म्हणाली, हो गं, गेलोच नाही कुठं. नेहा म्हणाली, उद्या रविवार आहे, सुट्टी पण आहे, जाऊया का कुठेतरी बाहेर, तेवढंच मस्त वाटेल आपल्याला. आराध्या म्हणाली, अगं मला आवडलं असतं पण उद्या नाही जमणार गं माझं. उद्या माझ्या बाबांचे मित्र येणार आहेत ना जेवायला घरी. नेहा म्हणाली, ओके, नेक्स्ट संडेला जाऊया का मग आपण? आराध्या म्हणाली, हो चालेल ना, नेक्स्ट संडेला जाऊया आपण. नेहा म्हणाली, बरं चल, तुझं काम आवरलं का पटकन आवरून निघूया घरी. आराध्या म्हणाली, ओके चालेल, आवरते पटकन. काम आवरल्यानंतर सगळे घरी जातात. आदित्यसुद्धा घरी पोचतो. मंगलाताई फोनवर कोणाशी तरी बोलत असतात. मग आदित्य हातानेच खुणावत विचारत असतो, गुरुजींचा फोन केलेला आहे. आदित्य म्हणाला, बरं बरं, मी आलो आवरून. हॅलो गुरुजी, मी मंगला सिंघानिया बोलत आहे. गुरुजी म्हणाले, हा बोला ना. मंगला म्हणाली, मोठ्या मुलाच्या लग्नाचं बघणार आहात की नाही, त्यासाठी फोन केलेला आहे मी. त्याच्यासाठी स्थळ असली तर सुचवा आम्हाला. गुरुजी म्हणाले, हो हो नक्कीच ना, थोड्या मुलींची फोटो बायोडाटा आहेत आमच्याकडं, ते तुम्हाला पाठवतो मी, त्यातील बघा कोण पसंत पडतं की नाही तुम्हाला.
मंगलाबाई म्हणाली, हो हो चालेल की, तुम्ही पाठवा, मी घरच्या सगळ्यांना दाखवून सांगते आणि तुम्हाला कळवते तसं. आणि मी आशिषचाही बायोडाटा आणि फोटो तुम्हाला पाठवते, म्हणजे तुम्हाला कळेल. गुरुजी म्हणाले, बरं थोड्या वेळात पाठवतो तुम्हाला. मंगला म्हणाली. गुरुजींशी बोलून झाल्यावर मंगलाताई चहा करायला जातात. तोपर्यंत सगळेच हॉलमध्ये जमतात. हे घ्या चहा. आदित्य म्हणाला, गुरुजी काय म्हणत होते ग आई? मंगला म्हणाली, थोड्या वेळात मुलीचे फोटो आणि बायोडाटा पाठवतो बोलत होते ते. त्यातील बघू आपण, सांगू त्यांना कोणती आवडते ते म्हणून. सगळे चहा घेत बोलत असतात. तेवढ्यातच मंगलाताईंच्या फोनवर गुरुजींनी पाठवलेला बायोडाटा आणि फोटो येतात. मंगला म्हणाली, पाठवले बघा गुरुजींनी बायोडाटा आणि फोटो. श्रेया म्हणाली, हो बघू बघू. विनायक म्हणाले, हिची खूप गडबड असते बाबा. श्रेया म्हणाली, मग असणारच ना, वहिनी शोधायची आहे म्हणल्यावर सगळेजण फोटो बघत असतात. ही असू दे का, ही नको, हे असं सगळं चालू असतं. त्या श्रेयाची ही नको मला वहिनी, ही असू दे, हे चालूच असतं. आदित्य आणि आशिष त्यांच्याकडे नुसतं बघत बसलेले असतात. ज्याचं लग्न आहे त्याला तर फोटो दाखव की तुझं बघत आहेस, आदित्य श्रेयाला चिडवत म्हणाला होता. श्रेया म्हणाली, हे रे गप ना रे दादा, तू दाखवते थांब की, आधी मला तर बघू दे ना. असं बोलल्यावर सगळे हसायला लागतात. मंगला म्हणाली, आशू हे बघ, हे सगळे फोटो आणि बायोडाटा, कोणती मुलगी चांगली वाटते बघ तुला. आशिष म्हणाला, अगं आई तूच बघ ना गं, तूच ठरव, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं कसं, तुला लग्न करायचं आहे ना, मग तू बघ ना आणि सांग. त्याच्या हातात मोबाईल देत मंगला म्हणाली होती. आशिष म्हणाला, आशिष सगळे फोटो बघतो, त्याला एक मुलगी आवडते. आई हा बायोडाटा बघ, ही ही चांगली आहे ना मुलगी. मंगला म्हणाली, बघू, मस्त आहे रे. आणि श्रेया म्हणाली, ए आई मलाही दाखव ना गं, उद्या गुरुजींना सांगूया ही मुलगी आपल्याला आवडलेली आहे म्हणून. त्यांच्या घरी विचारून सांगूया का? सगळं झाल्यावर श्रेया आशूला चिडव चिडवू लागते. श्रेया म्हणाली, गोरी गोरी पान फुलासारखी सान, दादा मला एक वहिनी आण. आता ही जास्त चिडवेल म्हणून आशू उठून त्याच्या रूममध्ये जातो. श्रेया म्हणाली, ए दादू तू लाजलास की काय रे? तसे सगळे हसायला लागतात. मंगला म्हणाली, आदित्य तू बघितलं नाहीस का? हे धर बघ. आदित्य बघणार तोपर्यंत आदित्यचा फोन वाजतो. आई नंतर बघतो की मी, सरांचा फोन आहे. विनायक म्हणाला, बरं उद्या जायचं आहे माझ्या मित्रांच्या घरी, लक्षात आहे ना? श्रेया म्हणाली, हो हो आहे लक्षात बाबा. दुसऱ्या दिवशी आराध्या लवकर उठते, सगळी साफसफाई करते, हॉल मस्त आवरून ठेवते व त्यानंतर आईला स्वयंपाकाला स्वयंपाक करायला मदत करते. आदित्यच्या घरचेही सगळे जायची तयारी करत असतात. मंगला म्हणाली, आहो आवरलं की नाही अजून?
श्रेया आदित्यला, आशू झालं की नाही अजून? हो हो आवरलं आमचं, असं म्हणत सगळे हॉलमध्ये येतात. विनायक म्हणाला, काल आणलेली मिठाई घेतलीस ना गं? मंगला म्हणाली, हो हो मी सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे, निघायचं का आता? विनायक म्हणाला, हो चला निघूया. रामदास म्हणाले, आराध्या आवरलं की नाही गं अजून? ते केव्हा पण येतील. हो बाबा आवरलं आमचं आता. आराध्या पण आणि सरिताताई आवरून बाहेर येत येतात. सगळे त्यांचीच वाट बघत असतात. थोड्या वेळात आदित्य व त्यांची फॅमिली येते. आदित्य आजूबाजूला बघतो तर, अरे आपण तर येथे आलेलो आहे आधी, हे मिस देशमुखचं घर आहे ना, म्हणजे हिचे बाबा आणि माझे बाबा फ्रेंड आहेत. आदित्य मनातच विचार करत गाडी पार करण्यासाठी जातो. तेवढ्यातच बाकीचे सगळे आत जातात. ए विनायक, या वहिनी, या बाळांनो, रामदास त्यांचं स्वागत करत म्हणत होत्या. सरिताताई आणि आराध्या सगळ्यांसाठी पाणी घेऊन येत होत्या. रामदासराव मंगलाताई आराध्या आणि अविनाशची ओळख करून देत असतात. विनायकरावही सगळ्यांशी ओळख करून देत होतात. अरे विनायक, तू तर बोलला होतास ना की तुला दोन मुले आहेत म्हणून आणि एक मुलगी, मग दुसरा मुलगा आला नाही का तुझा? अरे आलाय, गाडी पार करत आहे तो. हा बघ आलाच आहे, हा माझा लहान मुलगा आहे. तसे सगळे मागे बघतात. तुम्ही? आराध्या शॉक होऊन बघत राहते. विनायक म्हणाला, आराध्या काय झालं बाळा, तू ओळखतेस का यांना? आदित्यला आराध्या म्हणाली, हो काका, हे माझे सर आहेत. रामदासराव म्हणाले, म्हणजे तुम्ही एकत्र काम करता का? आराध्या म्हणाली, हो बाबा. सरिताताई आराध्याच्या शेजारीच उभ्या असतात. त्या हळूच हाच का तो खडूस हसत विचारत असतात. आराध्या हळूच आवाजात म्हणाली, गप गं आई. आराध्याला काही सुचत नाही, तिला काही कळत नाही. हा बाबांच्या मित्रांचा मुलगा आहे याचा विश्वास तिला बसत नव्हता. आदित्य आत येतो. विनायकराव त्यांना सगळ्यांशी ओळख करून देतात. थोडा वेळ अशाच गप्पा चालू राहतात. आराध्याचं लक्ष आदित्यकडेच होतं. आदित्यही आराध्याकडे नकळतपणे तिच्याकडे बघत होता. सरिता म्हणाली, आता जेवण करूया का? जेवत जेवत गप्पा मारूया. हो हो चालेल ना, तुम्ही जेवायची तयारी करा, रामदासराव आणि सरिताताई व आराध्या सांगत असतात. आराध्या आणि सरिताताई सगळ्यांसाठी जेवायला वाढत असतात. सगळे जेवण करायला बसतात. आराध्या खूप आपुलकीने सगळ्यांना काय हवं नको ते बघत होती. रामदासराव म्हणाले, थोड्या वेळात सगळ्यांची जेवण आटपतात. सगळ्यांना घर दाखवतात. बघता बघता कधी वेळ जातो त्यांना सुद्धा कळत नाही.
संध्याकाळी सगळे घरी जायला निघतात. निघताना विनायकराव आणि मंगलाताई तुम्हीही आमच्या घरी या म्हणून सांगून जात होते. घरी पोचल्यावर मंगलाताई त्यांच्याविषयीच बोलत असतात. खूप छान माणसं आहेत ना, खूप छान आहेत वगैरे मंगलाताई म्हणाली होती. आदित्य, तू काही बोलला नाहीस रे की आराध्या तुझ्यासोबत काम करते म्हणून? आदित्य म्हणाला, अगं आई, मला तरी कुठं माहीत होतं गं, तिथे गेल्यावर कळालं मला. मंगलाबाई म्हणाली, पण छान आहे ना मुलगी, किती छान बोलत होतीस ना, सगळ्यांना हवं नको बघत होती. विनायकराव म्हणाले, हो ना. आदित्य म्हणाला, हो गं आई, तशी ती चांगलीच आहे. श्रेया म्हणाली, हो का दाद्या, मलाही आवडली हा आराध्या, किती छान बोलत होती ना रे माझ्याशी. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दोघेही बँकेत येतात. आराध्या आल्यावर पहिला नेहाजवळ जाते. नेहा म्हणाली, काय गं, आज आल्या आल्या माझ्याकडे का आलीस तू? आराध्या म्हणाली, अगं ऐक ना तर. नेहा म्हणाली, हा बोल ना. आराध्या म्हणाली, तुला काल मी बोलले होते ना गं, बघ माझ्या बाबांचे मित्र आणि त्यांची फॅमिली येणार आहे म्हणून आमच्या घरी. ते दुसरं कोणी नसून सरांचेच बाबा होते गं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.